पिंपरीतील रस्ते निकृष्ट, सीओईपी तपासणीत उलगडा, 17 अभियंताची चौकशी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील रस्ते दुरुस्ती आणि पेव्हिंग ब्लॉकच्या कामांचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठाच्या तपासणीत स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी 11 ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात आले असून 17 कनिष्ठ अभियंत्यांविरोधात विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी दिली. महापालिकेच्या स्थापत्य विभागाने शहरातील रस्ते दुरुस्ती, देखभाल, पेव्हिंग ब्लॉक बसविणे आणि जॉगिंग ट्रॅक उभारणी यासारखी कामे दिली होती. मात्र या कामांमध्ये गंभीर त्रुटी असल्याच्या तक्रारी सतत येत होत्या. विशेषतः 45 टक्क्यांपेक्षा कमी खर्चात निविदा मंजूर करून कामे झाल्याने दर्जाबाबत शंका निर्माण झाली होती. त्यामुळे महापालिकेच्या दक्षता विभागाने सीओईपी तज्ज्ञांकडून 17 प्रकल्पांची तपासणी करून घेतली. तपासणी गंभीर त्रुटी उघड. सीओईपीच्या अहवालानुसार पेव्हिंग ब्लॉकच्या कामामध्ये गुणवत्ता राखली गेली नाही. अनेक ठिकाणी ब्लॉक खचलेले होते. रस्ते दुरुस्तीनंतर त्वरित खड्डे पडले. कॉन्क्रीटच्या जाडीमध्ये मोठी तफावत आढळली. जॉगिंग ट्रॅक अपूर्ण अवस्थेत ठेवण्यात आला. मातीचा योग्य प्रमाणात वापर न करता काम झाल्याचे आढळले. ठेकेदारांवर कारवाई, अभियंत्यांवर चौकशी. महापालिकेच्या दक्षता आणि गुणवत्ता नियंत्रण कक्षाने ठेकेदारांवर कठोर कारवाई करत त्यांच्याकडून संपूर्ण खर्च वसूल केला. 11 ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात आले. मात्र या प्रकरणात जबाबदार असलेल्या कनिष्ठ अभियंत्यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. आता कामांमधील हलगर्जीपणा आणि प्रशासकीय अनास्थेमुळे 17 कनिष्ठ अभियंत्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. शहर अभियंता मकरंद निकम यांनी संबंधित अभियंत्याविरोधात कारवाईची शिफारस केली असून त्यानुसार विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. रस्ते दुरुस्तीची कामे निकृष्ट दर्जाची झाल्याचे तपासणीत स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात आले असून 17 कनिष्ठ अभियंत्यांची विभागीय चौकशी सुरू आहे. शेखर सिंह, आयुक्त, पिंपरी चिंचवड महापालिका.